पैसे कमी नाही करायचे आपल्याला.
हो, मी काय म्हणतो, ऐका ना.
पाऊस दाखव यांना, अडीचशे दहा रुपये कमी.
मला एक रुपया कमी नाही करायचा.
मी काय म्हणतो, सत्तर आणि ते चौतीस आहे का? सत्तर आणि चौतीस म्हणजे एकशे चार.
तिकडे एकेचाळीस गेले तरी त्याला म्हणलं मला फॉल्ट सांग काय आहे, मग तू भाव का कमी करू, हा प्रॉब्लेम आहे त्याला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार रविवार, संध्याकाळचे वाजले जवळपास पाच साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजार बघण्यासाठी दोन दिवस आपण व्हिडिओ टाकला नाही मित्रांनो, यायला जमलं नाही मला, त्याच्यामुळे आज आपण आलो आहे. रविवारचा आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता, आवक आहे जवळपास तीन आणि तीन सहा दोन आठ आणि जवळपास नऊ गाड्यांची आवक आहे बऱ्यापैकी. बाजारभाव आपण पुढील चार पाच सहा मिनिटात जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव चालतो क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार तो बघायला मिळेल. बऱ्यापैकी नवीनच माल आहे, विरांग दहा सत्तावन्न शाहू अशा प्रकारच्याच व्हरायटी आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. कुठला माल दादा?
वडाळी.
वडाळी भुईचा. काय भाव मागितला आज?
एकशे ऐंशी दोनशे.
एकशे ऐंशी दोनशे पर्यंत दिला नाही माझं.
नाही आज.
व्हरायटी कोणती आपली?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. काय अपेक्षा आजची आपली?
अडीचशे पर्यंत.
दोनशेच्या वरती जायला पाहिजे बाबा, तर काहीतरी परवडेल माल.
हा ना.
एवढे नवीन माल आहे. या लागवडी कधीच होते दहा सत्तावन्नच्या?
दसऱ्याची लागली.
दसऱ्याची का? माल कुठला दादा?
येवला.
देवळा.
येवला येवला.
येवला. काय भाव मागितला आज?
माहिती दीडशे रुपये.
सरलट मोठ्या मीडियम दोन्ही पण का? ठीक आहे. आपलं दिलं नाही का माझं? काय अपेक्षा आपली?
अहो, भाडं जर दिलं साठ रुपये खर्च येईन, काय पन्नास रुपये करते यावं इथं.
काय बरोबर आहे ना. गाव कोणतं आपलं येवल्यामध्ये?
जळगाव.
जळगाव नेवरचे आहे का? ये व्हरायटी कोणती?
विरांगी.
विरांग. आयला विरांगला काय मागणी होती मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी? आता काय परिस्थिती जाईल?
काय पर्याय नाही, सत्तर आहे.
काय लावू?
लाव दोनशे अकरा रुपये.
द्यायचं घ्यायचं बोला.
आणि द्यायचं सांगितलं, मी घ्यायचं थोडी सांगितलं.
ते नाही का काका जी एक मिनिट.
काय रडून सांगितलं ते मी काय काय रडून काय आणि हसून काय?
रडू नाही सांगितलं तरी परिस्थिती खरी आहे, खरी परिस्थिती आताची.
हे किती आहे?
सगळं एकच वकील भाऊ,
तसं
हे किती आहे?
सगळे सारखे सत्तर केले.
पाहिलं गेलं तर या भावात काहीच परवडणार नाही.
हे वेगळं वाटलं सोड.
सरासरी काय जायला पाहिजे काका?
दोनशेच्या पुढे तर विकायला पाहिजे टमाटे कमीत कमी.
खर्च पाणी जाऊन बरोबर
हा, खर्च पाणी फिरतो काही थोडाफार.
तर काहीतरी निघल खर्च, मग घेऊन टाकू ना.
जावा खाली करा यावा.
एकशे एकाहत्तर रुपये विरांगला. ठीक आहे, चालेल चला.
जावा.
सगळं अकरा बाजूला काढलं.
हे असं हा, घ्या तुम्ही यांचं घ्या.
बोला ना तुम्ही, रेट तर सांगा ना, काय भाव दिलाय?
नाही ना, आपल्याला नाही जाऊ.
रेट विरांग आहे ना? विरांगच आहे ना? लय कडक माल राहतो विरांगचा. ठीक.
अरे हे असं जास्त नको निघाल ते गाड्या गेले चाळीस चाळीस तीस तीस कमी करायला चालत रे भाऊ.
एक टमाटा नका निघून देऊ, तुम्हाला रुपये कमी नाही.
अरे भाऊ असं मध्ये बोल.
असं होणारच नाही.
पुरे माल
तू मला गाड्याचं सांगूच नको.
का बरं?
मी वयाच्या दहा अकरा वर्ष पण टोमॅटो घेतो भाऊ. असं पिंपळामध्ये एका गाळा चाल मला येईल तरी कमी होते नाही पैसे.
कमी होणार म्हणजे होणार.
होणार म्हणजे होणार. जन्मशी धाक आहे पिंपळगावचा.
म्हणजे माल किती भारी निघू तरी.
हो.
बरं.
एक्सपोर्टला खाली करेल पट्ट्यान तरी वीस वीस आणि पन्नास पन्नास कमी करेल.
ते जाऊ द्या, ते मागचं गेलं.
कुठला माल दादा? सहा पंचाळे दहा सत्तावन्न. सुपर माल आहे एकदम. काय भाव मागितला आज?
भाव काय मागायचे एकशे साठ सत्तर रुपये.
एक साठ सत्तर पर्यंत दिला नाही अजून.
नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
आपले काय सव्वा दोनशे दोनशे.
दोनशे सव्वा दोनशे पुढं. याच्या आधी काय भाव गेला होता?
याच्या आधी नाही ना.
पहिलाच कुठं आहे का बाजारला? कुठं नाही, पहिलं कुठं चालू झालं?
चालू.
ठीक आहे, चालेल. प्लॉट कस काय आता?
प्लॉट भारी आहे.
माल भरपूर आहे. ठीक आहे, चालेल. लागवडी कधीची होते?
लागवडी आमच्या
दसऱ्याची लागवड आहे की? ठीक आहे, चालेल चालेल.
पंचवीस पच्चीस बोलो लगा ढाई सौ रुपये.
क्या भाव?
चौतीसशे.
परत दुसरं काय?
एक साठ एक साठ. हे पासष्ट.
हे किती आणि ते किती आहे?
ते पासष्ट आहे.
हे पासष्ट आहे. त्याचं काय लावायचं?
हे पासष्ट आहे.
त्याचं काय बोलायचं?
विरांग आहे का?
बरं, पासष्टचं काय लावायचं?
नाही, हे दहा सत्तावन्न आहे.
याचं काय लावायचं?
हे दहा सत्तावन्न आहे.
याचं बोला.
ते चौतीसशे.
याचं बोला ना.
हे सव्वा दोनशे एकशे साठ.
आगे पीछे ही
ये पीछे है ना, ये आगे.
दोनों खाली करेंगे, आगे
ऊपर जाके देखो कौन सा है.
गाव कोणतं दादा आपलं?
भुसे भुसे वेंडर.
भुसे बेंडाळी. ठीक आहे, चालेल चालेल.
परिस्थिती खाली करायला तयार तरी नाही. तिकडे गेल्यावर कमी करतो.
नाही नाही, तुला सांगितलं जा एकशे साठ.
बोल ना तू.
काय भाव मागितलं काका आज?
काय दीडशे दोनशे रुपये.
दीडशे ते दोनशे पर्यंत मागा त्या. तिकडे जाऊन परत दहा वीस रुपये कमी होणार.
कमी करा.
म्हणजे सरासरी बाजारभाव दीडशे पावणे दोनशे पर्यंतच खाली होतील बुवा चांगले नवीन माल. तर तुमची काय अपेक्षा आहे, सरासरी कितीपर्यंत खाली व्हायला पाहिजे?
आता आम्हाला तर कसं असं वाटत राहिलं, आमचं मला पाहिलं असं वाटतं की चार पाचशे रुपये द्यायला पाहिजे आम्हाला, पण मग आता मा- मंडी नाही आहे.
मंडी नाही तरी त्या हिशोबाने तरी दोनशेच्या वरती तरी विकायला पाहिजे मग. दोनशे साडे दोनशे.
सरासरी आता याच्यात काय खर्च जाऊन काय राहत.
बरोबर. आता तुम्हाला या हंगामाला समजा हिवाळा टमाटा केला किती खर्च आला एकरी साधारणतः?
असं आहे ना, ते हिवाळ्यात थोडीशी आमची कमी झाली.
हां
खर्च थोडा त्या सीझन.
हा, म्हणजे पावसाळ्यापेक्षा थोडाफार कमी झाला, पण मग शेवटी अं, कष्ट तर तेवढंच घ्यावं लागेल.
मजूर कष्ट तेवढं.
बरोबर.
सारे बांबू करणे.
दोरी आपला.
खत पावडरी ते चालूच ठेवावं लागणार, बरोबर आहे. म्हणजे आता प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या? असे गोळा व्हायरस नाही काही का ते प्रॉब्लेम नाही आता?
हा, थंडीमुळे थोडा प्रॉब्लेम आला.
ठीक आहे. पिकायला कितव्या दिवशी खोडा करता आता?
आता आमचं पाहिलं थोडा.
ठीक आहे, तरी साधारण ते तिसऱ्या चौथ्या दिवशीच खोडा.
पहिले चौथ्या पाचव्या दिवस थोडं थोडं झालीच.
चालेल, चला, ओके. काय
त्यापेक्षा आता याच्या आज घरानं कोणा का मांडावं तेच प्रश्न आहे ना.
बरोबर आहे. घरानं मांडायलाच कोणी राहिले नाही असं समजा.
म्हणजे ते असं झालं आमच्या बाबतीत. आलं का आमच्या का आलं का काचाच पत्ता नाही राहत.
बरोबर.
कांद्याचं तेच
हा, आपले चालू झाले का भाव पडत?
भाव पडत.
आपले नसले भाव वरती जाते.
मग काय आता हे शिक्षण करायचे पोरांचे, कोणाचं काय कोणाचं काय, खतावाल्यांचे पैसे द्यायचे,
बरोबर, सगळ्या याच्यावरच अवलंबून राहत.
याच्यावर चालत नाही. मजुराची मजूर तर उधार थांबू शकत नाही,
बरोबर. आणि ते जरी शंभर आणि दीडशे रुपये जायला लागले काय पैसा होणार आहे याच्यावर?
पैसाच होत नाही.
भांडवल पडून उभे करायचे, बरोबर आहे की नाही? ठीक आहे, चालेल, चला.
चालेल, धन्यवाद.
किती झाले? दोनशे. हा मोठा का?
हा मोठा दोनशे.
हा, दीडशे का? ठीक.
वक्कल.
कुठले दादा?
दुसरं कोणतं आहे? मीडियम नाही जास्त, हा जास्त मीडियम नाही. हा बोला, किती आहे सगळे?
श्रावण भाऊ आहे का? कुठला माल दादा?
सत्तर चौतीस गणूर
सत्तर चौतीस.
चांदवड.
चांदवड.
माल जोरात आहे बरं.
ऐका ना, सत्तर चौतीस, हे सत्तर आणि ते चौतीस आहे का?
अरे तिथे दहा दहा रुपये दहा रुपये कमी केले तरी नाही मी पाऊस दाखव यांना, अडीचशे दहा रुपये कमी केले तरी.
पैसे कमी नाही करायचे आपल्याला. हो, मी काय म्हणतो, ऐका ना. हो, मी काय म्हणतो, हे सत्तर आणि ते चौतीस आहे का?
हा
सत्तर आणि चौतीस म्हणजे एकशे चार.
तिकडे एकेचाळीस गेले तरी त्याला म्हणलं मला फॉल्ट सांग काय आहे, मग तू भाव का कमी करतो, हा प्रॉब्लेम नाही. त्याला समज नाही तो. तो म्हणे माझी मंडी नाही एवढी. म्हटलं मग तिकडेच घ्यायचं नाही ना.
हा दादा, या भावात खाली करा दादा.
दोनशे एकवीस.
ही पावती हातात राहू द्या, याच्यावर कोणी मागितलं देऊन टाका दादा, हातात राहू द्या. नाही तर मिळत ती मंडीत मला.
तो तो माल पाहू तो माल पाहून घ्या परत तुम्ही.
हा पाहिला ना मी, फक्त जास्त मीडियम साईज नाही निघणार ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारची संध्याकाळची मंडी परिस्थिती आहे. जवळपास तीन चार गाड्यांची आवक आहे फक्त. आवक आज बऱ्यापैकी कमीच आहे. सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो एकशे वीस रुपयापासून तर दोनशे दहा ते अकरा रुपयेपर्यंत, एकवीस पर्यंत पावत्या देऊ राहिले. सरासरी मार्केट चालेल मित्रांनो दोनशे रुपयेपर्यंत खाली होतील. सुपर माल पावणे एकशे नव्वद ते दोनशे, एकशे ऐंशी पासून तर दोनशे पर्यंत खाली होतील एक अपेक्षा आहे मित्रांनो. इड दोनशे अकरा ते दोनशे एकवीस पर्यंत पावते देऊ राहिले. सुपर दहा सत्तावन्न विरांगला आणि आपल्या शाहूला दोनशे एकवीस पर्यंत देऊ राहिले. बाकी मीडियमला चालू आहे शंभरपासून तर दीडशे रुपयापर्यंत आणि सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो शंभर रुपयापासून तर दोनशे रुपयापर्यंतचा. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.